वो ब्लॅक नहीं था.
शासनाच्या आदेशानुसार व जे राजपत्र शासनाने निर्गमित केलेलं आहे होर्डिंगच्या संदर्भात, त्या संदर्भात शहरात जे काही अनधिकृत होर्डिंग्ज लागलेले आहेत ते नगरपालिकेमार्फत पूर्णपणे तपास करून हटवले जाणार आहे. तसेच जे होर्डिंग्ज आपल्या सद्यस्थितीत परवानगी आहे त्या सर्वांचं स्ट्रक्चरल ऑडिट संबंधित जे होर्डिंगधारक आहेत त्यांच्याकडनं आपण करून घेत आहोत व त्याला क्रॉस एक्झामिन आमच्या इंजिनियर्स आणि स्ट्रक्चरल ऑडिटरमार्फत करण्यात येणार आहे व जे काय आपल्याला धोकेदायक आपल्या स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये आढळून येतील ते हटवण्याबाबत कारवाई नगरपालिके महापालिकेमार्फत करण्यात येणार आहे व जे स्ट्रक्चरली स्टेबल असतील तेवढेच होर्डिंग्स आपल्या शहरात लागतील आणि जेवढे पण लागतील इथून पुढे ते सर्व परवानगी घेऊनच लागतील याची आम्ही काळजी घेत आहोत.